डॉक्टर म्हणतात की डेट झाली.
थोड्या वेळापूर्वी पण नाही सांगितलं, अजूनही सांगितलं.
2:30 वाजेपर्यंत डॉक्टर गोळ्या औषधं वगैरे मागवल्यात असं त्यांचं म्हणणं आहे नातेवाईकांचं.
पेशंट ज्यावेळेस आला त्यावेळेस एकदम क्रिटिकल कंडिशनमध्ये होता. त्या रेफरिंग हॉस्पिटलने पण सांगितलंच होतं. व्हेंटिलेटरवर होता, ब्लड प्रेशरची 4 औषधं चालू होती, कोमामध्ये होता, व्हेंटिलेटरवर होता. सगळे प्रयत्न आम्ही डायलिसिस पण लगेचच सुरू केलं होतं, सर्व प्रयत्न चालू आहेत. त्यांना वारंवार कल्पना दिली होती की पेशंटची कंडिशन क्रिटिकल आहे, पण डॉक्टर म्हणून आमचं सगळं प्रयत्न करणं आमचं काम आहे. जोपर्यंत त्याचं हृदयाचे ठोके चालू होते आम्ही प्रयत्न केले आणि सगळे जगाच्या पाठीवर जेवढे प्रयत्न शक्य आहेत तेवढे केले. आमचं मत, माय कॉन्शियन्स is clear. आम्ही सगळं काही केलेलं आहे जगाच्या पाठीवर जे शक्य आहे, ह्याच्यापेक्षा जास्त जगाच्या पाठीवर होऊ शकत नाही.
पण हे झालेलं पहिल्यांदा नातेवाईकांना कळालं, तुम्हाला का कळालं नाही?
आम्हाला सगळं कळलं, ह्याच्यापेक्षा जास्त
नाही. आम्ही नाही स्टेटमेंट असं आहे, नाही 2 मिनिटं ऐका, स्टेटमेंट असं आलेलं आहे की हे प्राथमिक माहितीनुसार
मला अजूनही मला कळालेलं नाही की तुम्ही डेट झालेलं मला सांगितलंय, कोणीही सांगितलेलं नाही.
वडिलांना
डिक्लेअर केलेली आहे,
सांगितले
त्यांना पण सांगितलं.
काय
सांगितलं?
तुम्हाला
माझी मानसिकता एकदम खराब आहे, आधी तुम्हाला सांगतोय, माझ्या डोक्यात जाऊ नका.
सांगितलेलं नाही, तुम्ही उगाच हे करू नका.
कसं झालंय, तुम्ही पेशंटचे नातेवाईक तुम्हाला सांगतात की आमचं पेशंट एक्सपायर झालंय, मग तुमचे डॉक्टर स्टाफ काय करत असतो?
आम्ही सगळ्यात वारंवार सकाळी मी यांच्याशी पण बोललो, व्हिडिओ रेकॉर्डिंग पण आहे, अजून एक दुसरा एक
आमची एक रिक्वेस्ट आहे, मग आम्हाला एकच प्रश्नाचं उत्तर हवंय. जर नातेवाईक सांगतात की आमचं पेशंट एक्सपायर झालं तर तुमचे माणसं काय करतात?
नाही, आम्ही सकाळपासून हे होते की ट्रीटमेंट तुम्ही थांबवा, बंद करा, ट्रीटमेंट थांबवा, बंद करा. मी काय यांना म्हटलं की डॉक्टर म्हणून तुम्हाला आम्ही ट्रीटमेंट बंद करू शकत नाही, ट्रीटमेंट आम्हाला चालूच ठेवावी लागते जोपर्यंत शेवटचा श्वासोश्वास आणि हृदयाचे ठोके चालू आहेत ते.
म्हणजे आतापर्यंत
एक सिक्युरिटी गार्ड बोलतोय की आम्हाला अशीच उडत उडत खबर.
ताईंच्या बागचे आहेत जे एक्सपायर झालेलं पेशंट आहे, छोटं 6 महिन्याचं बाळ आहे. ताई काय सांगता याच्यावर, तुम्हाला काय सांगितलं हॉस्पिटलनी?
काहीच सांगितलं नाही हॉस्पिटलने. जेव्हा स्वतः आम्ही जाऊन पाहिलं तेव्हा कळलंय बाळ गेले म्हणून. हॉस्पिटलला रात्री आम्ही रात्री नाही, काल दुपारी ऍडमिट केले पेशंट. बाळाची डेथ काल रात्री झाली आणि आज दुपारी 1:45 वाजता कळतंय की बाळ गेले म्हणून. ते पण मीच पाहिले. हॉस्पिटलने आम्हाला काहीच सांगितलं नाही. वरतून त्यांनी मेडिसिन
झाले म्हणून अजून पण
वरतून मेडिकल मागवलं होतं का? किती वाजता मागवलं?
2:30 वाजता मेडिकल नेऊन दिलंय आतमध्ये 4000 रुपये. काल 26,000चं मेडिकल दिलंय.
ठीक.
त्याच्या आधी 4,000, परत 4,000.
नंतर आता 3 वाजता ठीक आहे. म्हणजे असं वाटतं की हलगर्जीपणा आहे डॉक्टरांचा आणि हॉस्पिटलचे वारंवार तक्रार आहे. या आठवड्यात ही दुसरी तक्रार आहे त्या संदर्भात.
पेशंटच्या रिलेटिव्हला अलाउड नाही कोणत्याच गोष्टीला की आतमध्ये येणे जाणे, ह्या पण बंद रस्ता आहे त्यांच्याकडे.
तुमचं दुसरं बी एक बेबी काहीतरी एक्सपायर झाले, किती महिन्यापूर्वी झाले ते? त्याच हॉस्पिटलमध्ये झाले का दुसरीकडे?
नाही, ते हॉस्पिटलमध्ये नाही, ते वैयक्तिक आमच्या गाडीमध्ये झालं.
वैयक्तिक. अच्छा.
फाईल कुठल्या डॉक्टरकडे होती आपली? डॉक्टरांचं नाव
आता जे डॉक्टर आहेत ते पुन्हा कुठल्या पेशंट म्हणजे डॉक्टर आहेत ते?
आपली जी फाईल काहीच माहित नाही,
फाईल
नाव वगैरे आम्हाला काहीच
काहीच माहित नाही.
हॉस्पिटलचा स्टाफ आहे ना, आमच्यापर्यंत कोणतीच गोष्ट येऊन देत नाही.
पोहोचलाच नाही, काही इन्फॉर्मेशन पण करून दिली नाही कोणतीच गोष्ट.
स्वतः आम्ही इन्फॉर्मेशन काढतो तरी पण ते आम्हाला काहीच करून देत नाही.
पेशंट गेले म्हणून आम्हाला कळते, मग ते जागे झाले.
ठीक आहे. आपण आज सूर्या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहे. टायगर ग्रुपचे अध्यक्ष आहेत. काय सांगाल साहेब या प्रकरणावरती?
आता सांगायचं का, तुमच्या समोरच डॉक्टर उडवडीचे उत्तर देतात, याच्यात सांगण्यासारखं राहिलंच नाही माझ्या मते. तुम्ही सगळे पत्रकार आहात म्हणून तर बरे की तुमच्या समोरच डॉक्टर असे उडवडीचे उत्तर देतात. जर यांचा सिक्युरिटी गार्ड त्यांना रात्री सांगतो की पेशंट तुमचा रात्री उडत उडत खबर आले ऑफ झाले, मग हे पैसे खाण्याचं दुसरं साधन दिसतंय मला तरी. बरोबर, यामुळे टायगर ग्रुप माझ्यातर्फे मी याचा जाहीर निषेध करतो.
हॉस्पिटलला कुलूप लावायला सांगा.
हे या पेशंटचे वडील आहेत.
कुलूप लावा सांगा त्यांना, डायरेक्ट जेलमध्ये करा, नाही तर माझ्या पोरं मला वापस करा.
नाही नाही, प्रशासनालाही माझी विनंती की तुम्ही याच्यात खोलातली खोल चौकशी करून याच्यावरती कायदेशीर कारवाई करावी.
हॉस्पिटल प्रशासन कुठंतरी तुम्हाला उडवाउडीचं उत्तर
आमच्या बरोबर झाले, दुसऱ्या कोणाबरोबर झालं असणार.
आज हे सर्वसामान्य ऐका ना, हे सर्वसामान्य लोकांचं ठीक आहे, पण तुम्ही पत्रकार एवढे असताना पण तुमच्या समोर त्यांचे प्रश्न तुम्ही विचारताय तर त्यांची उत्तर देण्याची भावना होती का? ते कसं उडवाउडीची उत्तर देत होती की पेशंट सांगते आमचं पेशंट, पेशंटचे नातेवाईक सांगतात की आमचं पेशंट एक्सपायर झाले, मग हे गोळ्या मागवतात कशासाठी?
त्यांनी आम्हाला काही
ते काय पैसे लुटायचा
पैसे लुटायचा धंदा झालेला आहे. त्याच्यामुळं आमची एक विनंती आहे, आम्ही आवाज तर सर्वसामान्य लोकांसाठी आम्ही उठवणारच आहे, पण प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि याच्यावरील सर कायदेशीर कारवाई व्हावी ही विनंती आहे.
आवाज उठवा ह्याच्यावर.
धन्यवाद.